उन्हाळा म्हटलंकी येतो तो पिवळ्याधमक आंब्याचा सिझन. या ऋतूत आपण अगदी मनसोक्त पोटभर आंबे खातो. आंबा खाऊन शक्यतो आपण आंब्याची कोय निरुपयोगी समजून चक्क कचऱ्यात फेकून देतो. परंतु आंब्याप्रमाणेच आंब्याच्या कोयीमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. आंब्याची कोय आपल्या आरोग्याप्रमाणे त्वचेचे सौंदर्य राखण्यास देखील तितकेच फायदेशीर ठरत असते. आपण आपल्या त्वचेची काळजी घेण्यासाठी महागडे ब्युटी प्रॉडक्ट अगदी दररोज वापरतो. या कडाक्याच्या उन्हाळ्यात त्वचेची आर्द्रता व ओलावा टिकवून ठेवण्यासाठी आपण मॉइश्चरायझर किंवा बॉडी बटर त्वचेला लावतो. परंतु त्वचेसाठी महागडे आणि केमिकलयुक्त मॉइश्चरायझर किंवा बॉडी बटर लावण्यापेक्षा आपण आंब्याच्या कोयीचे बॉडी बटर घरीच तयार करू शकतो. आंब्याची कोय फेकून न देता त्याचे नॅचरल बॉडी बटर कसे तयार करायचे पाहूयात. आंब्याच्या कोयी कोयीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आणि पोषक तत्वे असतात. आंब्याच्या कोयीमध्ये vitamin C, vitamin E, protein, zinc, potassium, calcium आणि मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात. यांच्या मदतीने आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्किन प्रॉब्लेमपासून सुटका मिळवू शकतो. उन्हाळ्यात स्किनची विशेष काळजी घेण्यासाठी आंब्याची कोय म्हणजे त्वचेसाठी वरदानच ठरत असते. आंब्याची कोय अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणांनी युक्त असते. उन्हाळ्यात त्वचेला होणाऱ्या फंगल इन्फेक्शनपासून बचाव होण्यास मदत होते. यासोबत उन्हाळ्यात ही त्वचा हेल्दी राखण्यास मदत होते. आंब्याच्या कोयीचे बॉडी बटर कसे तयार करते ते जाणून घेऊया. सगळ्यात आधी आंब्याच्या कोयीला लागलेला सगळा गर चमचा किंवा सुरीने खरडून काढून घ्यावा. त्यानंतर ही कोय कापून बरोबर त्याच्या आतील पांढऱ्या रंगाचे बी काढून घ्यावे. आंबा आता हे पांढऱ्या रंगाचे बी कापून किंवा मिक्सरवर किसून घ्या, त्याचे लहान लहान तुकडे किंवा मिक्स करून घ्यावा. मग एका भांड्यात तयार झालेले शिया बटर आणि खोबरेल तेल दोन्ही समप्रमाणात घ्यावेत. गॅस मध्यम आचेवर ठेवून किस किंवा शिया बटर वितळून द्यावे. सगळ्यात कापून घातलेली कोय घालावी. आता पाच ते दहा मिनटं हे मिश्रण मंद आचेवर ठेवून उकळून द्यावे. त्यानंतर गॅस बंद करून थोडे थंड होऊ द्यावे. थंड झाल्यावर गाळणीने गाळून एका हवाबंद बाटलीत स्टोअर करून ठेवा. त्वचेला लावण्यासाठी बॉडी बटर तयार आहे. आंब्याच्या कोयीचे बॉडी बटर त्वचेसाठी फा फायदे पाहूयात. आंब्याच्या कोयीचे बॉडी बटर त्वचेला खोलवर हायड्रेट करते, ज्यामुळे त्वचा मऊ आणि गुळगुळीत होण्यास मदत होते. हे बटर बॉडी बटर रणरणत्या.